जिथं ॲग्रिकल्चर प्लॉट जे आहे सात सात लाखाला भेटू राहिलेले, अकरा लोकांमध्ये सात बारा खरेदी खत होऊ राहिलेले, तिथं आम्ही तुमच्यासाठी हे कलेक्टर एन ए प्लॉट आणलेले आहे. कुठल्याही शासकीय बँकेकडून सत्तर टक्के लोन होणार आहे. आणि बघायला गेलं सेपरेट सात बारा, सेपरेट खरेदी खत, सगळं काही तुम्हाला होणार म्हणजे भेटणार आहे आणि तुमच्यासाठी हे प्लॉट होणार आहे. मंडळी, हे व्हिडिओ जे आहे ह्याच प्लॉटबद्दल माहिती देण्यासाठी बनवलेलं आहे. हे पुण्याच्या किती जवळ असणार आहे, किती लांब असणार आहे आणि भविष्यामध्ये किती फायदा होणार आहे. फक्त तीसच टक्के आपल्याला डाऊन पेमेंट करायचंय, बाकीचं जे आहे आपल्याला सुलभ हप्ता फेडायचा आहे. आणि किंमत पण किती, फक्त पाच लाख रुपये. तर मंडळी, संपूर्ण माहिती घ्या, व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view channel आहे. मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे स्पेशली तुमच्यासाठी बनवत आहे, आता जस्ट अपलोड करत आहे. प्लीज एक रिक्वेस्ट आहे की सोडू नका, कारण की माहिती तुम्हाला द्यायची आहे. या कलेक्टर एन ए प्लॉटसाठी पाच लाखामध्ये, हा पाच लाखामध्ये तुमच्यासाठी हे कलेक्टर एन ए प्लॉट आणलेले आहे. जिथं ॲग्रिकल्चर प्लॉट जे आहे, जे शेतीना विकास झोनचे आणि अकरा लोकांमध्ये सात बारा वाले जे सहा लाख आणि सात लाखाला भेटू राहिलेले, तिथं आम्ही तुमच्यासाठी फक्त पाचच लाखामध्ये हे कलेक्टर एन ए प्लॉट तुमच्यासाठी आणलेलं आहे. मंडळी, तुम्ही विचार करू नाही शकता की एवढे स्वस्त काय, सगळं सांगतो, सगळी माहिती देतो. एक प्रश्न आहे माझा की तुम्ही नवीन आले असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आम्ही इस्टेट एजंट वगैरेचे काम करत नाही. तुम्हाला जी खरी, जी योग्य माहिती तुमच्यासाठी या चॅनलवर येत असती आणि ती यावी म्हणून तुम्हाला सबस्क्राईबचा बटन दिसतो, तो सबस्क्राईबचा बटन दाबवायचं आणि बेल आयकॉन घंटीला दाबवायचं, कारण की माहिती तुमच्यापर्यंत जसं व्हिडिओ अपलोड करणार आहे तसं तुमच्यापर्यंत ही माहिती ताबडतोब भेटणार आहे. हे एक अपडेटवाले व्हिडिओ आहे, ही जाहिरात मी करत नाही ह्याची, मी तुमच्यासाठी हे स्वस्त मध्ये हे कलेक्टर एन ए प्लॉट आणलेले आहे. मंडळी, हे प्लॉट जे आहे ना खूपच सुंदर प्लॉट आहे आणि ॲग्रिकल्चर प्लॉट याच्यासमोर काहीच नाहीये. फक्त इथं जे आहे ना हे प्लॉट जे आहे हे पुण्यापासून पन्नास ते त्रेपन्न किलोमीटर असणार आहे. पण आपल्याला बघा इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, इन्व्हेस्टमेंट म्हणून हा ओळखला जाणारा प्लॉट आहे आणि खूप सुंदर आजूबाजूचा परिसर आहे.
आणि बघायला गेलं या प्लॉटमध्ये जे ले लेआउट आहे, जे रस्ते वगैरे, ते सगळं आम्ही एक व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार तुम्हाला, सगळं इथलं तिथलं सगळं दाखवणार आहे. आणि पण आज जे प्लॉट जे आलेले आहे हे तुम्ही एवढं लक्षामध्ये ठेवा की हे कलेक्टर एन ए प्लॉट आहे, हे ॲग्रिकल्चर प्लॉट नव्हे, हे कलेक्टर एन ए प्लॉट आहे. आणि इथं फक्त तुम्हाला तीस टक्केच भरायचं आहे आणि जे सत्तर टक्के जे लोन होणार ना, कुठल्याही शासकीय कुठलीही बँक, जी काय तुमची बँक असेल ती, मी प्रायव्हेट फायनान्सचं बोलत नाही, कुठल्याही बँकेचे ताबडतोब लोन होणारे हे प्लॉट आहे. आता हे प्लॉट का घ्यावं, कशासाठी घ्यावं? आज तुम्हाला पाच लाखांनी हे प्लॉट भेटू राहिलेले, उद्याचं बोलू शकत नाही कारण की हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. नंतर तुम्हाला कितीला विकायचे, तुम्ही तुमचे प्लॉटचे मालक आहे, तुम्ही तुमच्या मर्जीचे मालक आहे. तुम्हाला जेव्हा तुमचं मन झालं त्या रेटनी विकायचं तर तुम्ही विकू शकतात. मंडळी, आज इथं जे आहे हे पन्नास त्रेपन्न किलोमीटर तुम्हाला लांब वाटतं, पण उद्या तुम्ही विचार करणार नाही की हे जे जो हप्ता होता तो कसा काय फिटला. त्यानंतर तुम्ही तुम्हाला जे काय वाटतं की ह्या प्लॉटबद्दल, तर ते सगळं ते साईडला राहणार आणि तुमच्यासमोर डायरेक्टली जे रेट येणार, जेव्हा लावलेला हा पैसा आता फरक असणार आहे, त्याच्यामध्ये डिफरन्सेस असणार आहे. का तुम्हाला असं वाटत असेल की त्यावेळेस आपण घर बनवू शकलं नाही, तर आता तुम्ही तिथं घर बनवू शकतात. विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे की आज आपल्याला फक्त पाच लाखामध्ये कलेक्टर एन ए प्लॉट एवढ्या कमी आणि एवढ्या स्वस्तमध्ये, आणि ते पण गव्हर्नमेंट ऑथोराईज. हे बघा, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, हे सगळं तुम्हाला देऊ राहिलेले. आता कित्येक लोक आम्हाला फोन करत होते की एन ए प्लॉट पाहिजे साहेब, आम्हाला एन ए प्लॉट पाहिजे. अहो, आलेली संधी घ्या. आता जे लोकांना अजून पुण्याच्या जवळ पाहिजे तर मग पंधरा वीस तीस लाखापर्यंत ते प्लॉट असतात एन ए प्लॉट. पण इथं तुम्ही एक गुंठा एक हजार स्क्वेअर फीटचे सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. मंडळी, तुम्हाला इथं पोहोचायचं असेल, इथं म्हणजे नंबर दिलेला आहे खाली, तरी पण मी माझा नंबर सांगतो, ऑफिसचा ॲड्रेस पण सांगतो. ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूरचा एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपले ऑफिस आहे. पण नंबर आपला nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला मेसेज करा. पाच लाखाचे एन ए प्लॉट, अहो एन ए नव्हे, नुसते एन ए नाही, कलेक्टर एन ए बोलू शकता तुम्ही. आणि एन ए प्लॉट लिहून मला मेसेज करा पाच लाखाचे. आता हा जो एरिया आहे बघा, मी पन्नास ते त्रेपन्न किलोमीटर तुम्हाला सांगितलं. तर हा लोकेशन जो आहे पुणे सोलापूर हायवेचा लोकेशन आहे आणि मेन हायवे पासून एक सात किलोमीटर आतमध्ये आहे. अजून एक सांगतो मंडळी की इथं तुम्हाला काही दिसणार नाही आजूबाजूला घरं वगैरे, इकडं जमीन जमीन आणि प्लॉट प्लॉटच आहे सगळं. नाहीतर तुम्ही विचार करणार की हे आपण पाच लाखाचं घेऊ आणि तिथं घर बांधू आणि तो भाड्याने देऊ, तर तसा प्लीज विचार करून येऊ नका. हे इन्व्हेस्टमेंट आहे. मी तुम्हाला जे परिस्थिती सांगितली ती रिअल परिस्थिती आहे. आजूबाजूला काय नाही, सगळं जमीन आहे, रान आहे. पण हे प्लॉट जे आहे आपल्याला खरेदी खत सेपरेट सात बारा आणि कलेक्टर येणे म्हणून आपल्याला भेटू राहिलेले, ह्याच्या पलीकडे आपल्याला बघायची गरजच नाहीये. आणि सांगतो मी तुम्हाला हे पाच लाख जे आहे हे प्लॉटचे रेट आहे. जे काय खरेदी खतला तुमच्या नावावरती होणारे प्लॉट तर त्याला जो काय खर्च येणार आहे तो तुम्हाला करायला लागणार आहे. अजून एक सांगतो मंडळी की आमचा ऑफिसला तुम्ही आलं, तुम्हाला हे प्लॉट बघायचे असेल तर तुम्हाला तीन हजार रुपयाचा चार्जेस पडणार आहे. तीन हजार रुपये तुम्ही आत्ता भरले तर तुम्हाला आम्ही हे प्लॉट घेऊन दाखवणार आहे. कारण की पन्नास त्रेपन्न किलोमीटरचा प्रवास आहे, येणं जाणं शंभर किलोमीटर आहे. तर मंडळी एकतर आपण इस्टेट एजंट ब्रोकरचा काम करत नाही. डायरेक्टली जी प्रॉपर्टी आणलेली आहे ही तुमच्या हितासाठी, तुमच्या भलेसाठी आणलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही तीन हजार पण भरले तर तुमचं जेव्हा खरेदी खत सात बारा हे सगळं झालं, तुम्हाला वाटलं सर आम्ही चिठ्ठीवरती लिहून देऊ की तुम्ही तीन हजार रुपये ह्या प्लॉट बघण्यासाठी तुम्ही दिलेले आहे आणि तुमचा जेव्हा खरेदी खत होणार आहे त्यावेळेस तुमचे तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला रिटर्न करणार आहे त्या चिठ्ठीमध्ये. पण अजून एक थांबा, कवा काय होतं माहिती का, लोक येतात बघतात आणि तीन दिवसानंतर ते फोन करणार की अहो तीन हजार रुपये तुम्हाला दिले होते ते परत करा. तर मंडळी माफ करा, ते करू शकत नाही. बघायला गेलं तर तुम्ही कुठं हिल स्टेशनवर जात असाल तर जो बस किंवा ट्रेनचा तिकीट तुम्ही भरला असाल आणि तिकडं अचानक तुम्हाला जायला भेटलंच नाही, काही प्रॉब्लेमच झालं मधूनच, परत रिटर्न आले त्या बसनी त्या ट्रेननी, तर त्याचा तिकीट तुम्ही खर्च मागणार का परत? किंवा तुम्हाला असं वाटलं की तिकडं बरोबरच नाही, पसंतच नाही पडला तो हिल स्टेशन किंवा तिकडचा जो लोकेशन, तर तुम्ही परत ते पैसे मागणार का? नाही ना. तर तसंच इकडं आहे, आम्ही जे सांगतो ते तुम्हाला दाखवतो. आज मी तुम्हाला जे प्लॉटबद्दल सांगितलं की तिथं काही नाहीये, तुम्ही विचार तुम्ही करणार की तिथं आपण घरं असले तर आपण तो घेऊ प्लॉट आणि तिथं घर बांधू. तुम्ही तुमचे विचार, तुम्ही तुमचे प्लॅन तुम्ही तुमच्या माइंडमध्ये करू राहिलेले. पण मी जे बोलू राहिलं की तो प्लॉट असा असा प्लॉट आहे, असा असा लोकेशन आहे, तर ते खरं असणार आहे. उगीच खोट्यामध्ये बोलणार नाही. मेन हायवे पासून सात किलोमीटर आहे.
बरोबर ना? आणि ते प्लॉट सध्याला प्लॉटिंग चालू झालेली आहे, तिकडं लेआउट वगैरे सगळं त्याचं काम चालू आहे प्लॉटिंगचा. उद्या वाटलंच तर आम्ही जाणार आहे, सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही उद्याचा पण व्हिडिओ बघू शकतात. पण आज हे प्लॉट जे आहे खूप सुंदर वातावरण आहे तिकडचं. आणि मेन मुद्द्याचा बोलायला गेलं तर आपल्याला सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत कवा भेटलं नाही ते तुमच्या नावाचं सेपरेट सातबारा निघणार आहे, हे सामूहिक नाही निघणार आहे. म्हणून हे खूप वैशिष्ट्य या प्लॉटला. आणि आता हे तीन हजार दिलं तर बघा तुम्ही पण विचार करा की तुम्ही तुमच्या गाडीने गेलं, दिवसभर राहिलं, हॉटेलचं जेवण वगैरेचं सगळं खर्च किती येणार आहे विचार करा. आम्ही तर कमीच घेऊ राहिलेले. तर मंडळी टेन्शन घ्यायचं काम नाही, आम्ही तुमच्या मदतीला आहे. तुम्ही फक्त आमची हेल्प करा, तुम्ही या इथं. आणि तुम्हाला खरंच कलेक्टर एन ए प्लॉट हे पाहिजे असेल तर निसंकोच आमचा नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine या व्हॉट्सअपच्या नंबरवरती मला तुम्ही मेसेज करू शकता. कॉल केलं तर कदाचित मी असणार नाही असणार. ऑफिसचा पत्ता पण आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी. अहो मंडळी, संधी आलेली आहे या प्लॉट खरेदी करायची. कलेक्टर एन ए प्लॉट, एवढे मेसेजेस आहे, एवढे कॉल्स आहे, त्या सगळ्या लोकांना आम्ही सांगू राहिलेले. आता ॲग्रिकल्चर जे प्लॉट आहे तुम्हाला माहिती काय रेट आपल्याकडे पाच लाख ऐंशी हजारांनी आहे बघायला गेलं, पण एवढं स्वस्त तुम्हाला का भेटतं की इकडे डिस्टंट पडतो आणि तो लोकेशन वेगळा आहे, हे लोकेशन वेगळे आहे दोन्ही. तो पाच ऐंशी आहे तर तो एम I D C परिसरामध्ये आहे आणि हे जे पाच लाखाचे कलेक्टर एन ए प्लॉट आहे तर हे वेगळे लोकेशनला आहे. एम आय म्हणजे वेग जमीन आसमानचा फरक आहे दोघांमध्ये. दोघांमध्ये फायदा आहे घ्यायला, नुकसान दोघांचा नाहीये, कारण की आम्ही तुमच्यासाठी आणलेले आहे. आम्ही जे सांगतो ते सत्य खरी परिस्थिती तुमच्यासाठी घेऊन येतो. आता काय लोकांना पाहिजे होतं म्हणून हे कलेक्टर एन ए प्लॉट आणलेले, तर आता घ्या, नंबर दिलेले, संपर्क करा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मेसेज करा, कमेंट करा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.